ऐतिहासिक वारसा स्थळ दत्तक देण्याची योजना केंद्र सरकारने सुरू केली आणि त्यामुळे इतिहासप्रेमींकडून याला विरोध होतोय. शनिवार वाडा पुरातत्व विभागाकडे राहिला पाहिजे अशी इतिहासप्रेमींनी मागणी केली आहे. बातमी पाहतोय पुण्यातून.
हे मुस्लिम तुष्टीकरणासाठी घेतलेली केंद्र सरकारची भूमिका असं आमचं स्पष्ट मत आहे. Supreme prime minister Chandrababu Naidu आणि नितीश कुमार यांना समाधान करण्यासाठी यांच्या दबावाखाली हा निर्णय घेतलेला आहे. कोणत्याही प्रकारचं असं स्मारक आम्ही होऊ देणार नाही, असा लिलाव होऊ देणार नाही. तुम्ही जेव्हा एखाद्या ट्रस्टला सांभाळण्यासाठी भूमिका देता तेव्हा त्याचा लिलाव केला जातो, त्याचा खर्च भागवण्यासाठी ते संस्था त्याचं कमर्शियलायझेशन करतं. हिंदूंच्या कोणत्याही प्रॉपर्टी असं होणं हिंदू महासंघाला मान्य नाही. गरज पडली तर सुप्रीम कोर्टात जाऊ, गरज पडली तर रस्त्यावर उतरू, परंतु केंद्र सरकारचं हिरवकरण जे चाललंय त्याला हिंदू महासंघाचा तीव्र निषेध असेल.
आता देशच लिलावामध्ये लागलेला आहे, महाराष्ट्र लिलावात लागलेला आहे. त्याच्यामुळे आता ज्या ज्या काही संस्था असतील, लाल किल्ला पण देऊन ठेवलेला आहे. तर ह्या पद्धतीचं लिलाव पद्धती जी चाललेली आहे, आपल्या बगलबच्चांच्या हातात ह्या सगळ्या देऊन टाकायच्या आणि बगलबच्चांना मोठं करायचं आणि लुटा. तशा शासकीय सगळ्या व्यवस्था या आपल्या बगलबच्च्याला देऊन राज्य कसं विकता येईल याच्यावरचा प्रयत्न राज्यकर्ते करतात आहे.